हंबा कुठं आहे? शेळी कुठं आहे? मेंढी, मेंढी. हत्ती, हत्ती. माकड कुठं आहे ग? माकड. मांजर, मांजर कुठं आहे? आणि डॉगी कुठं आहे? डॉगी. उंट कुठं आहे? उंट, उंट. अरे बाबा, उंट कुठं गेला? उंट तिकडं, तिकडं घोड्याच्या शेजारी कोपऱ्यात आहे. हा, सापडला उंट. घोडा कुठे आहे? घोडा, घोडा. गोरीला कुठे आहे? गोरीला, गोरीला कुठे आहे? अरे तो गाढव आहे. गोरीला कुत्र्याच्या वर बघ, डॉगीच्या वर. डॉगीच्या वरती कोण आहे? गोरीला. बरं ठीक आहे, तुला माहिती नाही गोरीला, तो गाढव आहे. ऐक ना त्रिशा, डॉगी कसा करतो आणि मांजर कशी करते? हंबा कसा करतो? हंबा.